गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर चला, मला थोडंसं मार्केटला जायचं आहे. बाकीची सगळी आवराआवर झालेली आहे कामांची आणि थोडं काही सामान घ्यायचं होतं मला, तर म्हणूनच मला मार्केटला जायचं आहे. तर आता ना साडेसात वाजलेले आहे आणि सगळा स्वयंपाक वगैरे मी करून घेतलेला आहे आधीच, की मग यायला थोडा उशीरही झाला तरी काही हरकत नाही, म्हणून आधीच सगळं करून घेतलं. तर चला जाऊया.
चल चल मंडळी, आम्ही चाललो इकडे.
गाडीचा लाईट का परत सुरू आहे? आ काय म्हटलं? गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर सगळे कसे आहात? सगळे आनंदी असेल, मजेत असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आता साडेसात वाजलेले आहेत आणि साडेसातच्या नंतरच मी माझ्या Vlogला सुरुवात केलेली आहे. तर मला ना थोडं मार्केटला जायचं होतं आज, तर तिथेच मी आलेली आहे, कारण मला ना बेडशीट वगैरे घ्यायची होती. तर माझ्याकडे जो डबल बेडचा बेड आहे, मोठा बेड, तर त्याच्यावरचीच मला बेडशीट घ्यायची होती, कारण ना दोन बेडशीट आहे त्याच्यावर, उलटून पलटून टाकत असते मी, एक धुवायला टाकली की दुसरी टाकत असते. मात्र म्हटलं अजून एखादी शिल्लक असायला हवी म्हणून घ्या, तेच घेण्यासाठी मी आली होती. तर बेडशीटमध्ये डिझाईन वगैरे खूप छान होत्या त्यांच्याकडे.
जास्त डार्कही नाही पाहिजे.
तर लाईट कलरमध्येच बेडशीट घेतली होती मी, कारण डार्कपेक्षा ना लाईट कलरच थोडा छान वाटतो बेडशीटमध्ये. आणि त्यांच्याकडे ना छान रेंज वगैरे होती, प्राईस वगैरे एकदम व्यवस्थित होते. आणि मग मला ना थोडं गाऊन बघायचं होतं माझ्यासाठी, तर तेच मी बघत होती. तर बघितले मी, पण मला असे ना विशेष आवडले नाही ते. कॉटनमध्ये होते पण डिझाईन काही विशेष आवडल्या नाही. मग थोडे मी टेरिकॉट मटेरियल जे येतं ना, मिक्स कॉटन टेरिकॉट, ते बघितले, पण त्यांच्याकडे नव्हते ते, म्हणून मग काही मी घेतले नाही. आणि बेडशीट वगैरे जे काही अजून थोडं सामान घेतलं होतं ते घेऊन मी निघा.
जल्दी रहते.
माझ्यासाठी घेते म्हणते बॉल.
तर येता येताना स्टेशनरी शॉपमध्ये गेलो आम्ही. तर यांच्या मित्राचं शॉप आहे ते. तर तिथनं काही सामान घ्यायचं होतं, तेच मी घेतलं. आणि येता येता पाणीपुरीचा ठेला दिसला, तर मग तिथे ना एक एक प्लेट आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि त्याच्यानंतर मग मी घरी आली. बाहेर गेलं की थोडं पाणीपुरी वगैरे एक प्लेट खाणं होतंच. तर ही चादर आणलेली आहे मी, बेडशीट याच बेडसाठी आणलेली आहे. तर अशी आहे ही. अरे हे लोड कवर आहे का याच्यामध्ये?
हो.
हां नाही ना, लोड कवर
हो, लोड कवर आहे ते.
नाही ग, लोड कवर नाही.
उशी कवर.
मला आधी वाटलं लोड कवर नाही, पिलो कवरच आहे हे. मला आधी वाटलं की लोड कवर आहे म्हणून, तर नाही बेड. तर ही अशी बेडशीट आणलेली आहे मी डबल याची, याच बेडसाठी आणलेली आहे. तर कशी वाटते ही डिझाईन आणि कलर? लाईट कलर होता तर छान वाटला मला हा. तसंही बेडशीटचा लाईट कलरच छान वाटतो डार्कपेक्षा. तर असा कलर घेतलेला आहे मी. तर कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे काही क्लचर घेतले होते मी. क्लचर ना काही आता तुटले होते तर मला आणायचे होते, तर काही क्लचर पण आणले मी असे. सिम्पलच आहे, डेली यूजसाठी आणलेले आहे. तर सिम्पल असेच आणले मी. तर मी दुकानात फक्त बेडशीटच पाहिली होती आणि पिलो कवर आहे की ते लोड कवर हे वगैरे मी बघितलं नव्हतं. त्याच्यामुळे घरी ओपन करताना ना नवीन कपडा असला की एकदम कसा मोकळा होत नाही, तर ते आधी समजूनच नाही आलं मला की लोड कवर आहे की पिलो कवर आहे म्हणून. तर ते पिलो कवरच होते. आणि मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी भेटत आहे तुम्हाला. तर इथे ना हे थोडे कडुनिंबाच्या फांद्या ना भरपूर वाढल्या होत्या आणि वरच्या ग्रिलला ना टेरेसवर त्या घासल्या जात होत्या, त्यामुळे त्या फांद्या त्यांनी ना तोडून घेतल्या थोड्या. आणि तोच कचरा सगळा झाला होता, तर तेच सक्षम सगळा क्लीन करत होता खाली. कारण आता ना पावसामुळे अजून त्या फांद्या वाढणारच आहे आणि अधूनमधून तसंही थोडं कापतच राहावं लागतं झाडाला. तर मी आता तुम्हाला दुपारी भेटत आहे. तर सगळी कामे वगैरे माझी झाली होती आणि आता ना अपेक्षाला शाळेतून आणण्याची वेळ झालेली आहे. हे ऑफिसला होते, मात्र थोडं त्यांना काम होतं आणि घरी सक्षम होता, पण मी म्हटलं आज मीच जाते. का कधी कधी आपणही गेलं की मुलांना छान वाटतं आणि माझी इच्छा होती की चल आज मी जाते अपेक्षाला घ्यायला म्हणून म्हणून सक्षमलाही म्हटलं की राहू दे तू, मीच जाते आज. तर त्याच्याचसाठी मग मी अपेक्षाला घेण्यासाठी ना निघाली होती. तर साधारण दीड किलोमीटर वगैरे शाळा आहे अपेक्षाची.
घरापासनं, जास्त लांब नाही आहे. तर मग तिला ना शाळेतनं घेऊन आली होती मी आणि थोडं थकल्यासारखं वाटते शाळेतनं आल्यावर मुलांना, कारण एवढे दिवस आता थोडी आरामाची सवय झाली होती सुट्ट्यांमध्ये. तर मग मी तिला जेवायला वगैरे वाढून दिलं. तर आज जेवणामध्ये भेंडीची भाजी, थोडं दाल तडका आणि चपाती आणि भात बनवला होता मी. तर मग तिला मी जेवायला वगैरे देऊन दिलं आणि थोडीशी ऊन होती तर म्हटलं चला थोडेसे पातळ पोहे ना मी वाळवायला ठेवते म्हटलं, कारण थोडा चिवडा करायचा विचार आहे माझा, वेळ मिळाला तर बघते मग चिवडा वगैरे करीन म्हटलं थोडा मी. तर त्याच्यासाठी मी दोन वाट्यांमध्ये ना हे पोहे वाळत टाकले, म्हणजे एका याच्यात ठेवण्यापेक्षा म्हटलं दोन याच्यात ठेवले की छान चांगली ऊन लागते त्याला आणि थोडेसे कडक झाले की तेवढे गॅसवर मग ते जास्त भाजावे लागत नाही, म्हणून उन्हामध्ये थोडा वेळ मी ठेवून दिले. आणि आता थोडा पावसाला सुरुवात झालेली आहे, थंड झालेलं आहे वातावरण, तर म्हटलं चला आता झाडांना त्यांच्या पूर्व जी जागा आहे त्यांची पु आधीची तिथे ठेवून द्यावं. तर इथे ना सक्षम व्हिडिओ काढत होता माझा, तर तो ना इतका कॉमेडी करत होता आणि मला खूप हसवून राहिलेला होता. तर जी छोटी झाडं होती ना ती सगळी मी ठेवून दिली आणि मग जी बाकीची मोठी झाडं होती तर ती सक्षमनी इकडे सगळी आणून दिली. आणि जो बघा माझ्या हातामध्ये झाड दिसतंय ना, तर त्याचा वेल इतका सुंदर झालेला होता ना, हा मस्त असा खाली असा लोंबत होता तो आणि असा हिरवागार झाला झालेला होता छान. आणि आता कसा पाऊस येतो ना तर छान वरचं पाणी पडतं झाडांमध्ये, म्हणून म्हटलं आता इकडे सगळी झाडं मोकळ्या याच्यामध्ये काढून घ्यावीत, म्हणून मग इकडे सगळी मी झाडं घेऊन आली.
तर आता.
पावसाच्या पाण्याने पण ना झाडं खूप छान होतात, हिरवीगार होतात आणि लवकर त्याला ना फुलं वगैरेही येतात छान, कळ्या वगैरे. तर म्हणून सगळे मोकळ्या याच्यामध्ये मी सगळी झाडं काढून घेतली. आणि मध्यंतरी आता उन्हाळ्यामध्ये खूप ऊन असतं, त्याच्यामुळे मग इथनं झाडं ना मग पूर्ण मी शेडमध्ये नेत असते, कारण उन्हामुळे सगळी करपली जातात झाडं, त्याच्यामुळे शेडमध्ये राहिली की तेवढी सावली मिळते त्यांना, म्हणजे थोडी हलकी ऊन लागत असते, एकदम ऊन लागत नाही तिथे, त्याच्यामुळेच मग मी उन्हाळ्यामध्ये सगळे झाडं तिथे नेत असते. तर सगळी मोठमोठी जी झाडं होती ती सक्षमनी मला इकडे आणून दिली होती आणि मग तेच मी लावत होती व्यवस्थित की कोणतं झाड कुठे छान दिसणार, म्हणून तेच मी सगळं मग अरेंज करत बसली होती. आणि मग सगळी झाडं वगैरे लावून झाली माझी. तर त्यानंतर ना इथे जी आधी झाडं ठेवलेली होती तर रोज तर झाडायची मी, मात्र सगळ्या कुंड्या हलवून काही झाडणं होत नाही, समोर समोरून झाड व्हायचं. आणि आपण झाडांना ना पाणी देतो तर त्यातली जी माती असते तीही जे झाडांना आपण गड्डे वगैरे करत असतो खालून तर तिथून निघत असते, तर तो सगळा कचरा होता तो मातीचा वगैरे पण, तर ते सगळं मग मी व्यवस्थित झाडून घेतलं आणि सगळी झाडं जागच्या जागी मी लावून घेतली व्यवस्थित.
तर बघा किती छान दिसत आहे ना. मात्र ना आता एक काही दिवस इकडे झाडं होती ना, त्यामुळे आता इकडे सगळं सुनं सुनं वाटत आहे आणि या साईडला सगळं छान हिरवगार झालेलं आहे, मस्त झाडं ठेवलीत त्याच्यामुळे. आणि मध्यंतरी आता दोन दिवसापासून ना पाऊस काही आलेला नाही आहे, वातावरण थंड आहे पाऊस आल्यामुळे, मात्र दोन दिवसापासून आला नव्हता, म्हणून थोडं झाडांना मी पाणी देऊन दिलं. तर झाडांमध्ये वेळ घालवणं हे अगदी माझ्या आवडीचं काम आहे. तर तेच आज माझं झालं होतं थोडंसं. आणि थोडासा बदल झाला एखाद्या गोष्टीचा की खूप छान वाटतं मनाला. जसं आज मी इकडनं झाडं तिकडे नेली होती तर ते बघून खूप छान वाटत होतं, असं फ्रेश प्रसन्न वाटत होतं मस्त. एखाद्या गोष्टीची जागा जरी बदलली ना तरी मनाला खूप छान वाटत असतं. एखादं थोडं आपण काही घरातली साफसफाई केली, त्याची जागा बदलवली तर एक मनाला वेगळी प्रसन्नता मिळत असते. आणि ते सगळे कामं वगैरे झाल्यानंतर ना माझे ट्युशनचे मुलं आले होते, तर मी त्यांची ट्युशन वगैरे घेऊन घेतली. चार वर्ष झाले आहेत तर मी ट्युशन वगैरे घेते. तर याआधी मी पाच वर्ष ॲज अ टीचर म्हणूनही जॉब केलेला आहे. मात्र जॉब का सोडला तर एखाद दिवस मी आरामात तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग ट्युशनचे मुलं वगैरे गेले माझे आणि त्यानंतर मग घरातली झाडझूड वगैरे सगळी संध्याकाळची जी कामे असतात ती करून घेतली मी. आणि त्यानंतर छान फ्रेश झाली. आणि मग जे संध्याकाळचं एक म्हणतात ना की मनाला समाधान देणारं आणि पॉझिटिव्ह वाईब्स आणणारं जे काम आहे ते म्हणजे दोन मिनटं देवासमोर बसणं. कारण दिवसभर तर आपली कामाची धावपळ चालूच असते, ती काही संपत नाही. तर संध्याकाळची जी देवपूजा आहे म्हणजे दोन मिनटं देवासमोर बसणं, दिवावात वगैरे करणं, तेच मग मी करून घेतलं. आणि तर तुम्ही माझा जो मागचा क्लिनिंगचा Vlog बघितला असेल तर त्याच्यातनं मी अपेक्षाचे जे मागच्या वर्षीचे कॉपीज होते त्याच्यामध्ये जे पेजेस उरलेले होते ते सगळे मी काढून घेतले होते. तर त्याच पेजेसचे ना या बुक्स कॉपीज बनवून आणलेले आहे, बाइंडिंग करून आणलेले आहे. तर बघा किती छान कॉपीज तयार झालेल्या आहे या. आणि सक्षमनी तर मॅथ्सच्या प्रॅक्टिसला त्यांनी घेऊनही घेतली ती. तर कामी येतात मुलांना असं मॅथ्सच्या प्रॅक्टिससाठी वगैरे, त्यांना काही रफ वर्क वगैरे करायचं असेल तर छान बुका तयार झाल्या त्या. तर चला, तर कशा वाटल्या तुम्हाला या कॉपीज ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा Vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.